राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित दादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, एकच वादा.
प्रफुल्ल भाई पटेल आगे बढ़ो, अजीत दादा आगे बढ़ो. अरे एकच वादा, एकच वादा.
प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, श्रीकांत भाऊ आगे बढ़ो.
एन I T के डिमांड भी है इसमें. अभी मेरे घर से बेघर मैं हो रही हूँ और मेरा घर टूट रहा है. अब मैं कहाँ जाऊँ? मैं बर्बाद हो गई. अब मैं दोबारा नहीं जमीन खरीद सकती, नहीं मैं घर बना सकती.
कल परसों तो ये तो वही है ना जो आप इनके साथ आए थे? कितना पैसा दिया आपने इनको? प्रॉब्लेम उत्तर नागपूरमध्ये होते, ते सॉल्व करण्याचं आम्हाला आश्वासन चेअरमन साहेबांनी दिलं. तिथे रोडचा प्रॉब्लेम होता, गटर लाईनचा प्रॉब्लेम होता, अनधिकृत लेआउटचा प्रॉब्लेम होता. जे लेआउट तिथे सँक्शन आहे, तिथे डेव्हलपमेंट झालेलं नाही, म्हणून त्याच्याकरता सुद्धा आम्ही आणलं, इथे त्यांना निवेदन दिलं. आणि जे तीन हजार रुपये एन आय टीच्या लोका म्हणजे एन आय टीने घेतलेले आहे, ते बहुतेक करून या नागपूरच्या जनतेला माहीत नाही की हे तीन हजार रुपये कशाकरता घेतले आहे. आज नागपूरच्या जनतेला असं वाटतं की हे तीन हजार रुपये जे घेतलेले आहेत हे डेव्हलपमेंटचे आहेत, पण त्यांचं म्हणणं असं होतं की हे तीन हजार रुपये आम्ही एस एल आरला देतो ते मोजणी करण्याकरता वगैरे म्हणून, आणि ते मोजणी करून दिल्यावर छप्पन रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे आम्ही त्याचं डेव्हलपमेंट चार्जेस घेतो. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही तीन हजार रुपयाचं सगळ्यात पहिले कशाकरता घेता, त्याची तुम्ही रीतसर ॲडव्हर्टाइजमेंट द्या. तर आता येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये पेपरमध्ये ते ॲडव्हर्टाइजमेंट देणार आहेत की आम्ही तीन हजार रुपये जे अनऑथोराईज प्लॉटवाल्यांकडनं घेतलेले आहेत त्यांना आम्ही आता बरोबर काय काय तिथे म्हणजे ते कशा करता होईल आणि डेव्हलपमेंट करता छप्पन रुपये चार्जेस घेतील. कारण की तिथे गरीब लोकांचे प्लॉट्स आहेत, पाचशे सहाशे आठशे स्क्वेअर फीट ते प्लॉट धारक जे आहेत ते मोठ्या घामाच्या पैशानं ते प्लॉट घेतात तिथे.
मोलमजुरी करून प्लॉट घेतात आणि आज जर तिथं घर बांधलं तर एन I T म्हणा किंवा कॉर्पोरेशन म्हणा, ते तोडायला जातं. म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब याच्यावर काहीतरी तुमचं क्लिअरिफिकेशन द्या, जेणेकरून नागपूरच्या जनतेला हे कळेल.
आणि नाही न्याय मिळाला, सभापतींच्या तुम्ही एवढं लक्षात आणून दिलं तरी नाही न्याय मिळाला, मग तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
आमचं पुढचं पाऊल तर माहीतच आहे तुम्हाला काय राहतं.
काय राहील?
पाच किती मोर्चे ना हे काढून त्यांना करायलाच लावू. हे पुढचं पाऊल तर हे काय विचारायचं कामच नाही.
तुम्ही समाधानी आहात सभापतींना दिले?
बिलकुल समाधानी आहे. त्यांनी आश्वासन दिलं की या जितक्या महिला आमच्या बरोबर आलेल्या आहेत यांना मी बेघर करणार नाही, हे त्यांचं आश्वासन आहे आणि ते आश्वासन घेऊनच आम्ही इथनं जातो आहे.
हा. ठीक.